yawal तालुक्यातील चुंचाळे व सावखेडा सीम गावाजवळ असलेल्या निंबादेवी धरणावर आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून प्रात्यक्षिक करण्यात आले. बचाव कार्य प्रत्यक्षात आपण कसं करू शकतो याचे प्रात्यक्षिक तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये आपदा मित्र व आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून करण्यात आले. रविवार दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 12 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला. सध्या पावसाळा सुरू आहे आणि आपत्तीजनक परिस्थिती केव्हाही उद्भवू शकते, म्हणून yawal तहसील कार्यालयाच्या आपत्ती व्यवस्थापन कक्ष व आपदा मित्रांकडून रविवार दिनांक 28 जुलै रोजी yawal तालुक्यातील चुंचाळे आणि सावखेडा सीम गावाजवळील निंबादेवी धरणावर प्रात्यक्षिक करण्यात आले. आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि आपदा मित्र यांनी आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांचे बचाव कार्य कसे केले जाईल याबाबतचे प्रात्यक्षिक त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवले. निंबादेवी धरणावर हे प्रात्यक्षिक पार पडली. या प्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, जळगाव जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवरसिंह रावळ, yawalच्या आपदा मित्राचे प्रमुख विजय जावरे, मंडळ अधिकारी अतुल बडगुजर, सुकलाल कोळी, आपदा मित्र वसीम शेख, सलीम तळवी, सोनल कोळी, लक्ष्मण सपकाळे, आकाश कोळी, सलीम पिंजारी, रवी भालेरावसह तब्बल 36 आपदा मित्रांनी या प्रात्यक्षिकामध्ये सहभाग नोंदवला आणि प्रत्यक्षात आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाल्यावर नागरिकांचे बचाव कार्य कसं केलं जाईल याबाबत प्रत्येकाने या ठिकाणी आपापली भूमिका मांडली. मोठ्या उत्साहात सदर प्रात्यक्षिक संपन्न झाले.
सर.
आता कुठं?
पोहतोय का? पोहतोय.
तडी पाहिजे होता रे एक माणूस.
ऐकायला तर पाहिजे पण ना, ते आपल्याला सांगितलं तोडूनच कर म्हणे व्हिडिओ.
हो.
बशीर आला.
काही नाही झालं.
पोहतोय पोहतोय.
वो टी शर्ट गल दूसरा चाहिए था उसको.
आपण फक्त डेमॉन्स्ट्रेशन घेतो.
एवढ्या फिरायला आता जातो.
हे मॅडमचे मिस्टर आहे का? बराबर पकड.
अरे नीचे डाले क्या चंबू.
तिकडचा मारला का तिकडे जाईन तो. फेकू तो.
हा.
पकड संजू.
सोड सोनल.
तिथे करणार का?